सर्व विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना मी प्रथमतः वंदन करते. भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय संरक्षिका मीराताई आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव यशवंत आंबेडकर यांच्याही कार्याला मी वंदन करते. इथे उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेचे उपासक उपासिका यांनाही माझा जय भीम. त्या केंद्रीय शिक्षिका
महाराष्ट्र राज्य
यांना माझा मानाचा जय भीम. आणि वंचितच्या अध्यक्षा
मार्गदर्शक
बोरकरताई आणि भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष, अमरावती पूर्वचे अध्यक्ष बोरकर सर यांनाही माझा जय भीम. आज आपल्या इथे विहाराला भेट देण्याकरिता कैविशताई उपस्थित झालेले आहे, त्यांचे स्वागत मी त्यांना विनंती करते. आणि डहाट.